जिल्हास्तरीय कृषी निविष्ठा उत्पादक आणि विक्रेते यांची खरीप हंगाम पूर्व प्रशिक्षण वर्गास मार्गदर्शन करताना सुनील बोरकर यांनी बियाणे, खते आणि कीटकनाशके यांची विक्री करताना ऑनलाईन प्रक्रिया आत्मसात करून कायद्यातील तरतुदीप्रमाणे कृषी निविष्ठांचं उत्पादन आणि विक्री करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना उच्च दर्जाचे कृषी उत्पादन घेता येईल. याबाबत बोलताना त्यांनी बियाणे विक्रीसाठी बनविलेल्या साथी या पोर्टलचा वापर करावा असे आवाहन केलंय. बियाणांचे उत्पादन ते विक्रीपर्यंत संपूर्ण माहिती मिळू शकते आणि शेतकऱ्याला दर्जेदार बियाणे पुरवठा शक्य होतो. तसेच रासायनिक खतांची विक्री करताना ई पॉस प्रणालीचा वापर करावा. तसेच ई पॉस ऑनलाईन साठा आणि गोदामातील प्रत्यक्ष उपलब्ध खतासाठा याची दररोज पडताळणी करावी, कारण केंद्र शासनाच्या धोरणानुसार ई पॉसवरील खत शासनाच्या माहितीच्या आधारेच खतांचे जिल्ह्यात वितरण केले जाते. तसेच खतांचे लिंकिंग करून शेतकऱ्यांना अनावश्यक कृषी निविष्ठांची सक्ती करू नये, याबाबत माननीय मंत्री कृषी यांनी सक्त आदेशित केलंय. याबाबत माननीय कृषी मंत्री यांचा व्हिडिओ संदेश उपस्थितांना दाखविण्यात आला. पुढे बोलताना सुनील बोरकर यांनी कीटकनाशकं विक्री करताना लेबल क्लेम तपासूनच आणि कीटकनाशकं कायद्यातील अधिसूचनेप्रमाणे पक्के बिल शेतकऱ्यांना अदा करावे. बिलांवरील संपूर्ण माहिती भरून स्वयंस्वाक्षरित बिलं देण्यात यावी, म्हणजे शेतकऱ्यांना योग्य शिफारसीप्रमाणे कीटकनाशकांचा वापर करता येईल आणि भविष्यात चुकीच्या फवारणीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, याबाबत दक्ष राहावे असे आवाहन त्यांनी केलंय. विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांनी नाशिक हा कृषी प्रगत जिल्हा असून कृषी निविष्ठा विक्री करताना गुणवत्तेकडे लक्ष द्यावे, तसेच आपला व्यवसाय करताना केवळ नफा न बघता एकूण उलाढाल लक्षात घ्यावी. शेतकरी हा आपला मौल्यवान ग्राहक आहे, त्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि सल्ला द्यावा. फक्त आवश्यक असेल तशाच निविष्ठांची विक्री शिफारस करावी, म्हणजे शेतकरी पुन्हा आपल्या माध्यमातून दर्जेदार कृषी निविष्ठांचा वापर हा खर्च कमी करून उत्पादनात वाढ होईल. तसेच बाजारात उपलब्ध अनावश्यक होणाऱ्या पी जी आरची विक्री अल्प प्रमाणात करावी असे आवाहन केलं आहे. नाशिक ॲग्रो डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अरुण मुळाने यांनी उपस्थित विक्रेत्यांना संबोधित करताना आपण सर्व शेतकरी कुटुंबातील असल्यानं शेतकऱ्यांच्या हितासाठी दर्जेदार खतं, बियाणं आणि कीटकनाशकांच्या विक्रीबरोबर तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा विकास हेच आपलं ध्येय असलं पाहिजे असं ते म्हणाले. कृषी विकास अधिकारी संजय यांनी प्रास्ताविक केले. ते म्हणाले, जिल्ह्यात पेरणी होणारे क्षेत्र त्यासाठी आवश्यक खते, बियाणे आणि कीटकनाशके यांचा सुरळीत पुरवठा होऊन खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना सहजपणे कायद्यातील तरतुदीप्रमाणे पुरवठा करावा आणि याबाबत प्रत्येक तालुका स्तरावर प्रशिक्षण देण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. सदर प्रशिक्षण वर्गात फवारणी करताना घ्यावयाची काळजी आणि कृषी बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी याबाबतच्या घडीपत्रिका आणि पोस्टर्स यांचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी आर डी वाघ, मोहीम अधिकारी दीपक सोमवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक डॉक्टर जगन सूर्यवंशी, तंत्र अधिकारी उल्हास ठाकूर, कृषी अधिकारी राहुल आहेर, सुनील विटनोर, संतोष राठोड, किशोर आहिरे, नंदकुमार अहिरे, बाळासाहेब खेडकर, भीष्मा पाटील, महेश नागपूरकर, कैलास भदाणे, प्रणय हिरे, विजय केदार यांच्यासह नाडाचे प्रतिनिधी, माफदा ओमा या संघटनेचे प्रतिनिधी आणि जिल्ह्याचे कृषी निविष्ठा उत्पादक आणि विक्रेते उपस्थित होते. विजय धात्रक यांनी सूत्रसंचलन केले.